नमस्कार मैत्रिणींनो, ह्या सीझनमध्ये आता मुगाच्या शेंगा उपलब्ध असतात, म्हणजे शेतामध्ये आता मुगाच्या शेंगा निघलेल्या आहेत. तर मुगाच्या शेंगाच्या दाण्याची भाजी इतकी टेस्टी आणि इतकी चवदार लागते, विशेष म्हणजे सीझनेबल भाजी आहे ही. तर तुम्ही नक्कीच ह्या पद्धतीने करून बघा, 5 मिनिटात होणारी अशी भाजी आहे. तर हे बघा, त्यासाठी मी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. मुगाच्या शेंगा आता शेतातून नसेल जमत तर मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल असतात आणि हे आणायला पाहिजे ना, याची भाजी आहे ना करायलाच पाहिजे, खरं सांगते. आता आपण ह्या शेंगा अशा सोलून घेतलेल्या आहे. मी 2-3 शेंगा ठेवल्या होत्या तुम्हाला दाखवण्यासाठी. तर अशा पद्धतीने पटापट सोलल्या जातात, बिलकुल वेळ लागत नाही. आणि ही चटणी बनवणार आहोत कोरडी. तुम्ही ही चटणी आहे ना कोरडी असल्यामुळे तुम्ही डब्याला वगैरे नेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी ना सर्व शेंगा सोलून घेतल्या बघा. खूप छान आणि खायला पौष्टिक असे असतात ह्या ओल्या मुगाच्या शेंगा. गावाकडे अशीच भाजी केल्या जाते. त्यासाठी मी घेतलेल्या आहे हिरव्या मिरच्या, जिरं आणि शेंगाचे दाणे, कढीपत्ता, लसण आणि अद्रक घेतलेले. हे सर्व साहित्य हे सगळं छान असं भाजून घ्यायचं बघा. आता पहिले ना मुगाचे दाणे भाजून घ्यायचे, बिलकुल तेल वगैरे घालायची अजिबात गरज भासत नाही. दाणे असेच भाजून द्यायचे. दाण्याचा कलर चेंज झाला की समजून जायचं की दाणे भाजले म्हणून. छान असं वाफाळल्यासारखे होते. इथपर्यंत भाजायचे की त्यातला थोडासा कच्चासरपणा कमी झाला पाहिजे, म्हणजे ॲसिडिटी वगैरे होत नाही. कोणाकोणाला त्रास असतो ॲसिडिटीचा, तर असे भाजून घ्यायचे कलर चेंज होईपर्यंत. हे बघा, आता दाण्याचा कलर आपला पूर्ण चेंज झालेला आहे, बघू शकता. आणि अशाच पद्धतीने हे दाणे आपण आता भाजून घेतले, काढून घेऊया. आणि नंतर आपण आता ह्या हिरव्या मिरच्या भाजणार आहोत. हिरव्या मिरच्या अशा कट करून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या ना तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता, कमी अधिक करू शकता, तुम्हाला कितपत तिखट लागतं. मिरच्याला मात्र तेल टाकायचं बरं, कारण मिरच्यावर चांगले चट्टेपट्टे येऊस तर मिरच्या छान असं खरपूस भाजून द्यायच्या, म्हणजे मिरच्याचा तिखटपणा कमी होतो आणि ॲसिडिटी वगैरे कोणाला जळजळ होतं हिरव्या मिरच्यानं ते होणार नाही. तर ह्या सगळ्या मिरच्या मी भाजून घेतल्या आणि हे सगळं थंड होऊ दिलं. अगोदर मिरच्या, लसण, अद्रक आणि जिरं, चवीनुसार मीठ आपल्याला हे पाणी न घालता वाटण वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वाटण वाटून घ्यायचं आहे, पाणी न ॲड करता. तर हे बघा, अशा पद्धतीने वाटण वाटून घेतलं ना, आता आपण टाकणार आहोत हे दाणे, मुगाच्या शेंगाचे दाणे टाकणार आहोत. याच्यात पण पाणी न घालता आपल्याला जाडसर प्लस मोडवर असं ऑन ऑफ करून आपल्याला फिरून घ्यायचं आणि जाडसरच फिरून घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही, खूप छान आणि चवदार भाजी लागते. तेल टाकायचं आणि एक कांदा आहे ना कट करून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यामुळे आहे ना भाजीला चव छान येते. तर त्या अगोदर मी 1 चमचा जिरे टाकलेले आहे याच्यात. जिरे छान असे तडतडून द्यायचे बघा.
जिरे छान तडतडले की यामध्ये आहे ना आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा तुम्हाला बिलकुल हे पण करू शकता, टाकायचा टाका, नाही तर ऑप्शनल आहे. तर कांद्याला छान असं ब्राउनिश कलर येऊ द्यायचा, छान कांदा परतून द्यायचा. कांद्याचा पण कच्चसरपणा आहे ना कमी झाला पाहिजे टोटली, मगच भाजी आहे ना चवदार लागते. आपण कांदा जर कच्चसर ठेवला तर भाजी कचर कचर लागते. आणि थोडी अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे आणि 1 चमचा धन्या पावडर टाकलेला आहे. बिलकुल याच्यात लाल मिरची पावडर वगैरे ॲड करायची गरज भासत नाही, कारण की आपण यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. छान असं हे सगळं मिश्रण परतून द्यायचं आणि आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ना ते वाटण यामध्ये टाकायचं आहे. बघा हे अशा पद्धतीने हे वाटण आणि हे कांदा सगळे एकत्रित मिश्रण मिक्स करून घ्यायचं. हे अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतलं ना तर भाजीला बिलकुल वेळ लागत नाही, 5 मिनिटात झटपट होणारी अशी भाजी आहे. चवदार आणि विशेष म्हणजे सीजनेबल भाजी आहे, मूग तर अवेलेबल असतातच. तर हे बघा अशा पद्धतीने आता छान परतून झाल्यावर काय करायचं ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये उगं 1 चमचा असं पाणी टाकायचं आणि भांडं धुवून घ्यायचं. यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, कारण की ही चटणी आहे मुगाच्या शेंगाच्या दाण्याची चटणी. ह्या अशा पद्धतीने त्याला छान असं कोरडं होऊ द्यायचं. बघा छान कोरडं झालं ना की चटणी खायला एकदम छान लागते. हे बघा चटणी आता ते पाणी पूर्ण असं आटून घ्यायला. थोडा पाण्यामुळं काय होतं की कच्चसरपणा पण दूर होतो आणि घशामध्ये तोटरा वगैरे बसत नाही, त्यामुळं 2 चमचे पाणी आपण टाकायचंच आहे त्यामध्ये. तर हे बघा चटणी किती छान आपली बनवून अशी तयार झालेली आहे ना. तर अशीच चटणी तुम्ही खरंच करून बघा घरच्या घरी, एकदम टेस्टी. आणि ह्या स्टेजला टोटली गॅस मी बंद केलेला आहे. चटणी आता आपण सर्व करून घेऊया. बिलकुल मी कोथिंबीर वगैरे काही यामध्ये टाकलेलं नाही, कढीपत्ता टाकलेला आहे थोडा. आणि चटणी बघू शकता किती झक्कास अशी बनलेली आहे. तुम्ही ही चटणी आहे ना चपाती भाकरीसोबत खाऊ शकतात, भाकरीसोबत खूप चविष्ट लागते. तर ही बघा ही चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी मुलांच्या शाळेच्या डब्याला किंवा ह्या चटणीच्या कचोऱ्याही तुम्ही करू शकता, खूप छान आणि टेस्टी हेल्दी लागते. चपातीसोबत किंवा आपण कुठं प्रवासात चाललो ना, ही अशी चटणी नेली की खायला खूप चवदार लागते बघा. तर अशा पद्धतीने चटणी तुम्ही नक्कीच घरच्या घरी करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. अशी चटणी घरच्या घरी आता मुगाच्या शेंगा असतात तर तुम्ही नक्की करून बघा, खायला एकदम चवदार लागते आणि काहीतरी नवीन भाजी म्हणून एक तोंडाला वेगळी चव येण्यासाठी अशी चटणी करून बघा. Thank you.